रामकृष्ण आमची सर्व आई सर्व सरस्वती जयवंत शिंदे माऊलींनी आता एका गाण्याची छानपैकी सुरुवात केली, तर त्याचा दोन कडव्याचा शेवट तरी होते.
हा. आता
हा.
ते आपाच चांगलं
आता आवाज नाही माझा, तुमचा आवाज चांगला आहे.
संत रोहिदास कृपेची माऊली दिंडी मुंबईची पंढरी चालली. संत रोहिदास कृपेची माऊली दिंडी मुंबईची पंढरी चालली. शिवघारापुरी नारदाचा संग आसावली मने चिंतनी अभंग. विरक्ती प्रेरणा हृदयी तरंग चंद्रभागे तीरा उतावेळ झाली. दिंडी मुंबईची पंढरी चालली. संत रोहिदास कृपेची माऊली दिंडी मुंबईची पंढरी चालली.
स्वप्नातरी प्रेरणा जाग्रत अविनाश.
नाही. आसावली मने चिंतनी अभंग विरक्ती प्रेरणा हृदय तरंग.
हा, असा. हा, मी पण आता विसरलेले.
चुकलं माझं.